नमस्कार, SANIkalarang, मी नीना बेगमपुरे, तुमचं माझ्या चॅनलमध्ये मनापासून स्वागत. आज ना बाजारात गेले होते आणि आमच्या त्या लेनमध्ये एक 2-3 डॉक्टर आहेत बरं का, डेंटिस्ट आहे आणि तिथे बऱ्यापैकी गर्दी होती. लहान मुलं पण होते आणि मोठी माणसं, ज्येष्ठ नागरिक पण होते. तर दिवाळी आत्ताच नुकती झाली आणि सगळ्यांनी बऱ्यापैकी गोड खाल्लेलं असेल. आणि नाही म्हटलं तरी काय होतं, गोड खाल्ल्यामुळे तुमच्या दातात ते गोड कण अडकतात आणि तुमच्या दाताला जंतू संसर्ग लवकर होतो, दात किडायची प्रक्रिया लवकर होते. पूर्वीचे लोक बघा अगदी आयुष्यभर म्हणजे मरेस्तोवर म्हटलं तरी चालेल, त्यांचे दात छान असायचे. आणि आपण काय करतो आजकाल हे नवीन आपण पाश्चात्यांचं अंधानुकरण करतो. म्हणजे मी पण त्याच्यामध्ये आले बरं का, कारण आता आपण काय करतो, सकाळी उठलं की आपलं घे पेस्ट लाव, पटापट पटापट लावायची पेस्ट, ब्रश करायचा, घसा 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 ब्रश करायचा आणि जायचं, कारण आपल्याला ड्युटी गाठायची घाई असते. तर पूर्वीचे लोकं बघा छानपैकी कडुलिंबाची काडी असायची, ते चावून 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 सगळ्या दातांना तो रस असा छान, म्हणजे हिरड्यांना दातांना तो कडू रस असायचा, तो सगळा तोंडामध्ये ते घोळवायचे, जेणेकरून त्यांच्या दाताला कीड लागायची नाही. त्यांचं खाणंसुद्धा पूर्वीच्या लोकांचं वेगळं होतं बघा. आपण काय करतो आजकाल, ब्रेड पाव नको एवढं गोड. आजकाल आपण फक्त दिवाळीलाच नाही, मध्ये मध्ये पण सारखं केक, ब्रेड, पाव हे तर मैद्याचे प्रकार असतात आणि सतत गोडाचा आपल्या घरामध्ये आपण खात असतो. तर या गोडामुळे तरी आपले जे दात आहे ते अगदी लवकर कमकुवत होतात. तर पूर्वी तर फक्त सणावारीच गोड असायचं, त्यामुळे त्यांचे दात छान राहिलेले आहे. आणि मुख्य ते भूक लागल्यावर काय करायचं माहिती आहे का, आपले कच्चे पोहे असायचे, त्याला कुठेतरी थोडंसं मेथकूट लाव, तेल तिखट लाव आणि चावून चावून खाणं. हे जे चावून चावून खाणं जे आहे ना, त्याच्यामुळे सुद्धा त्या हिरड्याला एक छानपैकी व्यायाम मिळतो, दाताला व्यायाम मिळतो. चणे फुटाणे खायचे. आता फुटाणे वगैरे खाणं म्हणजे अगदी म्हणजे नाहीच, लहान मुलंसुद्धा खात नाही. तर मी अगदी आवर्जून सांगते की सगळ्या पालकांनासुद्धा की तुम्ही मुलांना कॅडबरी वगैरे देण्यापेक्षा ना मधल्या वेळेस छानपैकी मुटफुट फुटाणे द्या. फुटाण्यांमध्ये पण छान छान चवी निघाल्या, ते द्या पाहिजे तर. हां, आणि दडपे पोहे असतात, कच्चे पोहे असतात की जेणेकरून तुमच्या दाताला व्यायाम झाला पाहिजे. कारण अगदी आजकाल तरुण तरुण मुलं डेंटिस्टकडे असतात आणि एवढ्या लहान वयात जर दात काढले तर अगदी म्हणजे तिशीलाच त्यांना कवळी बसायची वेळ येईल आहे. तर थोडी आपण दाताची काळजीही घेतलीच पाहिजे, तरच आपलं दाताचं आरोग्य छान राहू शकतं. तर तेच मी मगाशी सांगितलं की तुम्ही पूर्वीचे लोकं अगदी छानपैकी कडुलिंबाचे असे हे करायचे, काठीने छानपैकी दाताला साफ करायचे. त्याच्यानंतर जेवण झाल्यानंतर बघा तुम्ही, जेवणात पण त्यांचा चौरस आहार असायचा. अगदी इकडे लिंबू असायचं, कोशिंबीर काकडी जे असायचं, कच्चं खाणं, त्याच्यामुळे पण त्यांच्या दाताला छान व्यायाम असायचा, हो व्हायचा.
आणि बघा समोर ताटामध्ये मीठ वाढलेलं असायचं, ते मीठ ते शेवटी जेवण झाल्यावर हलक्या हाताने अगदी ताटावरच, ताटावरच लगेच असं तोंडाला हे करायचे आणि मग जाऊन चूळ भरायचे. या मिठाने सुद्धा तुमच्यातले जे गोड जंतू किंवा वाईट बॅक्टेरिया असतात ते मरतात आणि दाताला कीड लागत नाही. आता ते सगळं ना आपण हे टेबल मॅनर्स किंवा पाश्चिमात्यांचं अंधानुकरण करतो, अगदी काटे चमच्यान जेवतो, अगदी स्वीट रोज खाल्लंच पाहिजे आणि त्या मानाने आपण दाताची योग्य काळजी घेतल्या जात नाही. आपण करतो का अगदी असं म्हणजे मिठाने वगैरे, तर आपण आजकाल ती पेस्ट मिळते की इसमें नमक भी है, तर अशा पेस्टनी ब्रश करण्यापेक्षा तुम्ही अगदी थोडंसं अगदी हातात थोडंसं मीठ घ्या आणि त्यांनी असं छानपैकी तुमच्या हिरड्यांना मसाज करा, दातावर थोडासा मसाज हलक्या हाताने करा, खूप जोरजोरात करू नका की जेणेकरून तुमच्या एनॅमलला सुद्धा ना तडे नाही गेले पाहिजे. तर हलक्या हाताने मसाज करा की जेणेकरून तुमच्या दाताचं आरोग्य वाढेल. तसंच आपली जी ही नैसर्गिक हे असते की नाही लाळ बनते, ती लाळ बनण्याची प्रक्रिया कशी वाढेल ह्याच्याकडे बघा. लाळ तोंडात असल्याने सुद्धा दातांचं आरोग्य चांगलं राहतं. अजून एक तुम्हाला मी सांगते की सकाळी तुम्ही जेव्हा दात घासता त्याच्यानंतर किंवा दात घासायच्या आधीसुद्धा बऱ्याच जणांना कोमट पाणी आपण पितोच म्हणजे आरोग्यासाठी, तर ते कोमट पाणी पिताना त्याच्यामध्ये ना चिमूटभर शेवटी थोडंसं थोडं ठेवा आणि त्याच्यामध्ये थोडंसं चिमूटभर तुरटीची पावडर डब्यामध्ये करून ठेवा. अगदी खूप काही तुरटी पण महाग नसते, वाण्याकडे मिळते, ती मिक्सरमधनं बारीक करा आणि ती पावडर अगदी छोट्या एक अर्धा कप पाण्यामध्ये, शेवटच्या अर्ध्या कप पाण्यामध्ये टाका आणि त्यांनी गुळण्या करा, असे गार्गल्स करा आणि थुंकून द्यायचं, ते पाणी काही प्यायचं नाही आहे तुरटीचं पाणी. त्यांनी आपल्या हिरड्यांना खूप मजबूत येते. तुरटीच्या ह्याच्यामध्ये एक गुणधर्म असतो की त्यांनी आपली जी हिरड्यांची हे आहे ती स्नायू आहे ते बळकटी मिळते आणि घट्ट होतात, आपले दातांची पकड असते ती घट्ट होते. तर मी तुरटी तुमच्या आहारात योग्य वापर करा. ज्यांच्या ह्याच्यामध्ये लाळ बनण्याची प्रक्रिया कमी होते, कारण काही जणांना म्हातारपणामुळे सुद्धा कमी होते, तर आपली लवंग असते की नाही, ती लवंग चघळत राहा. लवंगमध्ये सुद्धा खूप दातांच्यासाठी औषधी गुणधर्म आहे. बघा पूर्वी दात किडला तर लवंगाचं तेल आजी आपली आपल्या कापसाच्या बोळ्यात हे करायची आणि दातामध्ये ठेवायला द्यायची. बघा किडलेल्या दातामध्ये उठसूट सगळे डॉक्टरकडे जायचेच नाही. तर तुम्ही हा पण एक प्रयोग करून बघा. आणि अजून एक आहे म्हणजे आठवड्यातनं एक दोनदा करून बघा. मीठ थोडंसं हातामध्ये मीठ घ्या, त्याच्यात थोडं हळद घाला आणि जे तुम्ही खोबरेल तेल असेल किंवा तिळाचं तेल थोडंसं ओलसर होऊ द्या, पेस्टसारखं होऊ द्या आणि तुम्ही त्यांनी तुमच्या दाताला आणि हिरड्याला त्यांनी मसाज करा.
खूप ह्या अगदी बघितलं तर सगळे आपल्या घरामध्ये मिळणारे हे सगळे घटक आहेत आणि अत्यंत औषधी गुणधर्म असलेले हे घटक आहेत. करून बघा आणि लहान मुलांना आत्तापासून सवय लावा बरं का, की जेणेकरून त्यांचं आयुष्य छान, दातांचं आयुष्य छान राहील आहे. कारण मला मगाशी बघितल्यावर इतकं जाणवलं की अगदी छोटे छोटे मुलं त्यांचं तो रडण्याचा, कारण त्यांना ते दाताच्या ट्रीटमेंटसाठी जे मशिनरी असते ते बघूनही बिचारे घाबरतात. आत्तापासून तुम्ही त्यांच्यासमोर हे सगळं करा, म्हणजे ते नकळत अनुकरण करतील हे. तर ह्या सगळ्या तुम्हाला मी नैसर्गिक तुम्हाला सांगितलं की मिठाने दात स्वच्छ करा, हळद, मीठ आणि तिळाचं तेल किंवा खोबरेल तेल एकत्र करून पेस्ट करून हे करा. परत तुरटी अर्धा कप पाण्यामध्ये, म्हणजे मी तुम्हाला हे उजळणी सांगते बरं का, तुरटी पाण्यामध्ये एक करून त्यांनी गुळण्या करा, सगळं छान होईल बघा आता दाताचं आरोग्य. आणि आपल्याला आपलं दाताचं आरोग्य जर छान राहिलं तर आपली पचन जी क्रिया असते, पचन संस्था असते ती सुद्धा छान राहते. कारण जोपर्यंत आपण चावत नाही नीट अन्न तर आपल्या अंगी लागत नाही, परत अपचनाचा त्रास होतो. त्यामुळे दाताचं आरोग्य शेवटपर्यंत चांगलं राहणं गरजेचं आहे. कृत्रिम दात कवळी हा पर्याय नाही, तेव्हा तुम्ही दातासाठी जपा. आता मी तुम्हाला दातासाठी एक मंत्र आणि हे सांगते, मुद्रा सांगते. तर मुद्रा कुठली करायची आहे, तर दातासाठी जी मुद्रा करायची आहे ती आहे आकाश मुद्रा. हे पहा, मधलं बोट, हे पहा, मधलं बोट, मधलं बोट आणि अंगठा, हे पहा, मधलं बोट आणि अंगठा हे असं टीप एकमेकांना चिटकवा, दोघांचा अग्रभाग हा चिटकवा आणि असं बसा. तर ह्यानी सुद्धा तुमच्या दातांच्या दोन्ही हाताने करायचं आहे बरं का. हे दोन्ही हाताने करून हे हात आहे ते आकाशाकडे असे मांडीवर ठेवा आणि आकाशाकडे असं आलं पाहिजे बघ, हे असे हात आहे, हे मांडीवर ठेवून अत्यंत सकारात्मक तुम्ही भाव मनामध्ये ठेवा आणि अशी मुद्रा करा. या आकाश मुद्रेने सुद्धा तुमच्या दाताचं आरोग्य सुधारतं. आता तुम्हाला मी दातासाठी एक मंत्र सांगते. हा मंत्रसुद्धा तुम्ही परत मी सांगते, हा कुठल्याही गोष्टीचं म्हणजे हे करायचं नाही, आपण त्याची टिंगलटवाळी करायची नाही. आपल्या ऋषीमुनींनी सांगितलेले हे मंत्र आहेत आणि त्यांनी त्याचं आचरण केलं आहे म्हणून ते इतके वर्ष छान निरोगी आयुष्य जगू शकले. आता मंत्र सांगते, परत तुम्हाला मी स्क्रीनवर लिहून देते, तुम्ही मंत्र म्हणायचं आहे. मंत्राचं पाणी अभिमंत्रित कसं करायचं हे मी तुम्हाला सांगितलेलं आहे की चांदीच्या भांड्यात किंवा तांब्याच्या भांड्यात किंवा काचेच्या ग्लासमध्ये पाणी घ्या, त्याच्यात 5 बोटं स्वच्छ धुवून असे बुडवा आणि जो मी मंत्र सांगते तो 21 वेळा म्हणा आणि दिवसभरामध्ये ते ग्लासभर पाणी दिवसभरामध्ये घोट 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 प्या. तुमच्यासाठी बनवलेलं पाणी हे फक्त तुम्हीच प्यायचं आहे, दुसऱ्या कोणी नाही. त्यांना वेगळं पाणी बनवून द्या, जर शक्य नसेल, अतिशय कृश असतील तर त्यांना बनवून त्यांचं पाणी वेगळं ठेवायचं. आता मी तुम्हाला मंत्र कसा म्हणायचा ते सांगते. ओम कौम कौमारीभ्याम नमः. ओम कौम कौमारीभ्याम नमः. असा हा मंत्र 21 वेळा म्हणा. 5 मिनटं पण लागत नाही, पण तुमचं दाताचं आरोग्य ह्याच्यामुळे सुधारेल. आणि ज्यांना दाताचे आरोग्य सुधारायचं असेल, तुमचे जे काही नातेवाईक असेल त्यांना हा उपचार कळवा आणि करून बघा आणि मला कॉमेंट्समध्ये सांगा की काय तुम्हाला त्याच्यातनं फायदा झाला. नुकसान तर नक्कीच होणार नाही, फक्त श्रद्धेने करणं गरजेचं आहे. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मनापासून धन्यवाद.